आपल्याला जी खासदार एक म्हणत होते त्यांनी पाच लाख रुपये निधी दिला आहोत त्यांना टीका करायचा अधिकार का त्यांनी दोनदा तुम्ही बघितले किती जणी तुझं करले त्यांनी एवढ्या वर्षात तुळजापूरसाठी साठी त्यांनी पाच लाख रुपये निधी दिला नाही आणि त्यांनी विकासाच्या गोष्टी बोलवत आहेत त्यांना ते अधिकार नाहीये आणि ती जी म्हणाल ती त्यांच्या उमेदवाराला तुम्ही उभारा मी प्रत्येकाच्या घरी येणार आणि सांगणार तुम्ही घरी जरी आलो तुम्हाला इथं मत मिळणार नाही तुम्ही आधी पाच लाख रुपये निधी दिला का त्याचं उत्तर द्या मग लोकांना बोलावं राहिले टीकेचा विषय टीकेला आम्ही उत्तर देत ना आता पण तुम्हाला सांगितलं सज्जन राव आम्ही सगळे एकत्र का आलो कारण आम्हाला लोकांचे काम करायचे आहेत पूर्वी कामं करत होते मी काम करत होतो अजून सर्वांच्या मिळून एकत्र येऊन तुळजापूरचं कसं काम राणा सज्जन का करायचे त्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलेलो उगा आला ले ले का त्याने सचिन राह इथं तीनशे मसाची लेट घेतली होती गावात कुटुंबाला लेट आली होती पण काम केलंय पण तुम्हाला की एकानं एक सातशे मतांनी आले एकत्र येऊन तुळजापूरसाठी काम करण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो खेळला फक्त मला विरोध करायचा आहे म्हणून एकत्र आहेत दुसरं काय काम यांचं त्याने दुसऱ्या गोष्टी बोलावलेत का आपल्याला की आम्ही काय काम करणार आहोत आम्ही काय काम केलंय आम्ही काम केले आम्ही कामच करत राहणारा जे अजंटा आहे ही सगळ्यात कोल्हापूर वाशिचा अजंटा आहे आणि सगळ्याच चिन्ह कमाल आहे आपल्या बाकीच्या गोष्टी सगळ्या माहित आहेत नाराज आमच्या गावात तुम्हाला गावात विकास झाला दिसतो का नाही दिसतो का नाही तुमच्या दाराशिव मध्ये कसं आहे आपण दोन सांगितले ही जी उद्या जाणून जी कामं करायचे त्यासाठी लोक लोकांना पुढला विकास पाहिजे की जी रोड दिसतो आता तुम्हाला तिथं उभारला ह्यांना एवढं माहीत नाही तिचे प्राधिकरण सुद्धा रद्द झाले आणि राणा आमदार रावांनी या अठराशे कोटी मध्ये ही रोड यांना माहिती आहे का यांनी तुळजापूरची ब्ल्यू प्रिंटर नीट बघितली आहे का यांनी त्या गोष्टीवर सांग बरोबर आहे का बरोबर आहे बरोबर माहिती आहे का उगत रस्ता झाला ही नाही अहो हे प्राधिकरण कॅन्सल यांच्या नकारात्मकामुळे झाले ह्या रोडचा निकट आम आमची एखादं निवेदन आंदोलन केलं की त्या दिवशी कोणतं लिकेज करते कि दुसऱ्या दिवशी निवेदन देतात आंदोलन करते मी एवढ्यांचं मूर्ख सांगतो की ही प्राधिकरणच संपलेलं आहे ही नवीन प्राधिकरण आंदोलनाच्या माध्यमातून तयार झालंय ही सुद्धा माहित नाही मतदारांना काय आव्हान असणार मतदारांना एकच आव्हान आहे पहिल्यांदा आमचं विजयी झाले त्यामुळे मतदारांना माहिती आहे की फक्त बुकण्यासाठी उभारली विकासासाठी नाही मतदानाला एवढं सांगतो की आपण सर्वांनी आमचे पुरलेले बावीस उमेदवार आणि मी ती वीसा जिथं कामराचं चिन्ह आहे तिथलं बटन दाबाचं आणि आमच्या सर्व उमेदवारांनी उडून द्यायचं भारतीय जनता पार्टी